हॅलो, नमस्कार, मी सरिता. स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि कसे आहात सर्वजण? तर इकडे आहे सकाळचा टाईम आणि सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि इकडे माझी सगळं सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू होती. सकाळची सर्व मी झाडू झाडून वगैरे सर्व घेतलं होतं. बाहेर दारात रांगोळ वगैरे सर्व काढलं, कारण सकाळचे वाजले होते सहा. तर माझी स्वयंपाकाची टिफिन बनवायचं होतं मला मुलांना. तर सकाळचे सहा वाजले होते. तर मी इथे सर्व आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाची तयारी करत होती. तर टिफिनला मी भेंडी देणार होती, सुकी भेंडी मुलांच्या टिफिनला. आणि यांच्या पण टिफिनला, मिस्टरांच्या पण टिफिनला आज भेंडी देणार होती. तर को कोरडीच भाजी बनवायची होती थोडीशी तसं. आणि भेंडीची भाजी मी साधारण सिम्पलच बनवणार होती आज. तर इकडे भेंडी स्वच्छ असे धुवून घेतलेली आहे आणि भेंडी धुवून घेतली, लगेच इकडं छोटी छोटी अशी कापून घेत आहे. आणि भेंडीची कसं ना लवकर स्वयंपाक केला, सकाळी थोडी धावपळच असते, लवकर करावा लागतो स्वयंपाक. मुलांचा डबा, टिफिन, मिस्टरांचा डबा सर्व असतं. त्यामुळे कसं पटपट पटपट काम आवरून घ्यावं लागतं. आणि सकाळी सहालाच उठावं लागतं. उठलं की कसं आपलं पटकन रोज सकाळी काम आवरतं. त्यामुळे मी काय करते, सहालाच उठते. सर्वजण तसे आठला जातात, पण मी सहाला उठले ना थोडंसं मग आपण पण रिलॅक्स होतो आणि हळूहळू काम आवरलं जातं. नाहीतर स थोडं मग उशिरा उ उशीर झाला की मग खूप धावपळ होते, खूप पटपट पटपट काम आवरावं लागतं. त्यामुळे मी थोडंसं लवकरच उठत असते सहाला. आणि इकडे भेंडी वगैरे कापून घेतली आणि लगेच बाई भाजी करत होती. आणि आज मी भेंडीची भाजी मी अगदी साधी सिंपल बनवत आहे, नुसती जिऱ्याची फोडणी देऊन, कारण त्याला मी काहीच आज घातलेलं नाही आहे, कांदा टमाटर वगैरे काहीच नाही आणि थोडंसं लाल तिखट मसाले वगैरे काहीच नाही. एकदम सिम्पलची बनवणार होती. आणि तशी भेंडीची आणि मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे कुरकुरीत. तशी भेंडीची भाजी खूप छान लागते आणि मुलांना पण आवडते, म्हणून मी आज साधी सिम्पलच बनवलेली होती. आणि कांदा टाकला की काय होतं, भेंडी अशी चिकट होते. त्यामुळे मी अशी भेंडी कशी डब्याला पण छान लागते आणि कुरकुरीत आपण कढईमध्ये परतू दिली तर क खूपच छान लागते ती तशी, म्हणून मी आज तशीच बनवली होती. आणि इकडे लगेच पोळ्या करायच्या होत्या मला. म्हटलं बा त्यांच्या टिफिनपुरत्या पोळ्या करून घ्याव्या, म्हणून पोळ्या पीठ वगैरे मळलं आणि पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि त्यांचं सर्वांचं आवरेपर्यंत मग मी इकडे प देवपूजा केली. आणि देवपूजेला कसं थोडासा उशीर लागतो, त्याच्यामुळे मी काय करत असते, सर्वजण शाळेत ते ड्युटीला गेले की लगेच मिस्टर वगैरे सगळे गेले की मग काय करत न मग करत असते देवपूजा. तर इकडे माझी आता देवपूजा चाललेली आहे.
आणि देवपूजेला मी दोन ताटं घेत असते. तर एका ताटामध्ये काय का देव काढलेले आहे आणि एका ताटामध्ये देवांना आंघोळ घालत आहे. आणि इकडे देवपूजा चाललेली आहे. कसं देवपूजा झाली लवकर का स्वयंपाक झाल्या झाल्या द देवपूजा केली की घरात पण प्रसन्न वाटतं. तसं लवकर म्हटलं की खूप लवकर होत नाही स्वयंपाकाच्या अगोदर. तर माझं कसं नित्यनियम आहे, मी स्वयंपाक केल्याच्या नंतरच देवपूजा करून घेत असते. लय एवढ्या लवकर माझी होत नाही पूजा करणं. आणि देवपूजा झाली, आरती वगैरे झाली, माझ्या सर्व स्वामींच्या आरत्या झाल्या, सर्व झालं. मग इकडे मी स्वामींना मुजरा केलेला आहे. आणि लगेच पूजा झाल्याबरोबर मग म्हटलं आता कपडे पण धुवून घ्यावे. कसं लवकर लवकर काम आवरून घेतलं की आपल्यालाच थोडंसं दुपारी निवांत बसला बसता येतं, थोडासा आराम पण होतो. मग मी आणि आज काही मला थोडं घरात पण थोडं शिल्लक काम पण नव्हतं, साफसफाई पण नव्हती आज. त्याच्यामुळं मी एकामागं एक पटपट पटपट काम आवरून घेतलेले आहे. आणि आपण पण मग एक एक काम करून बसायचं, परत दुसरं करायचं, असं केलं की मग काय होतं, खूप उशीर होतो. त्यामुळे मी सकाळी पटपट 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 काम आवरून घेत असते. लगेच कपडे भिजू घालून कपडे धुतलेले आहे. आणि माझ्याकडं काही वॉशिंग मशीन नाही आहे, खोटं नाही सांगत मी, मी हातानंच कपडे धुत असते. आणि एरवी पण मला हातानंच धुतलेले आवडतात कपडे. कसं मग आणि पाणी पण आमचं इथलचं खूप छान आहे, खारं नाही आहे, गोड पाणी आहे. त्यामुळे कपडे पण असे स्वच्छ निघतात. आणि हातानंच धुत असते मी कपडे. कपडे वगैरे झाले, गॅलरीमध्ये सुकायला टाकले आणि लगेच इकडे गॅसवटा क्लीन केला. वट्या गॅसवट्यावरती कसं आपण पटकन ताबडतोब स्वयंपाक झाला की सकाळचा लगेच गॅसवटा धुवून स्वच्छ घासून वगैरे ठेवला की दिवसभर कसं किचनमध्ये गेलं ना खूप छान असं प्रसन्न स्वच्छ दिसतं सगळं क्लीन असलं की. नाहीतर तसा गॅसवटा असला, गॅस भरलेला दिसला की कि किचनमध्ये गेलं दिवसभर की असं टेन्शन येतं आणि परत आपल्याला पण असं करमत नाही घरामध्ये. त्यामुळे जसं व्यवस्थित धुवून क्लीन केला गॅसवटा की खरंच खूप छान वाटतं. तुम्ही पण तसं करून बघा. असं गॅसवटा घासून वगैरे घेतला की दिवसभर किचनमध्ये जर आपण कशाला पण गेलं की इतकं छान, एवढं छान वाटतं, खूप छान वाटतं किचनमध्ये गेल्यावर. त्यामुळे इथे मी गॅसवटा वगैरे माझा रोजची सवयच आहे गॅसवटा आपला स्वच्छ घासून धुवून ठेवायचा. आणि एखाद्या वेळेस जास्त गडबड असली तर मग मी काय काय करत असते, वल्ल्या कपड्याने आपलं पुसून घेत असते. पुसून पण अस घेतलं कपड्याने की त्याने पण स्वच्छ निघतो गॅसवटा. आणि गॅसवटा इकडे माझा धुवून स्वच्छ झालेला आहे हे बघा. आणि गॅसच्या मी शेगड्या पण आज घासायला टाकल्या होत्या, तर सगळं स्वच्छ झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मुलं आली होती, तर मग मुलांना जेवायला दिलं, मुलांची जेवणं झाली. नंतर तो व्हिडिओ नाही टाकला मी.
आणि नंतर त्यानंतर इकडं फरशी राहिली होती माझी पुसायची. जेवणं वगैरे झाल्यानंतर मी फरशी पुसली होती, कारण जेवणं झा च्या अगोदर पुसली की आपण जेवणं करतो त्यावरती फरशीवरती खूप डागं पडतात. त्यामुळे मी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर इकडे फरशी पुसत होती. किचन क्लीन केलं अगोदर. किचनमध्ये कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो, त्यामुळे मग किचन क्लीन केलं. आणि इकडे हॉल राहिला होता, तर मग हॉलमध्ये बेडरूम वगैरे सगळं फरशी पुसली. आणि कसं आपण एकामागं एक पटपट पटपट कामं आवरले की आपलं पण काम आटपतं आणि दुपारी थोडं निवांत होतं माझं. माझं मग मी असं क काही शिल्लक काम नसलं ना, मग मी पटपट काम आवरून घेत असते. मग आपल्याला पण थोडासा आराम भेटतो. आणि हे बघा, इकडे सर्व क्लीन झालेलं आहे, मी तुम्हाला <laughs> दाखवत आहे. आणि तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. लाई व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.